लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे कलाची खूपच कंबर दुखत असते, तेव्हा मात्र रजनी आनंदला सांगत असते की नवीन गादी घेऊन ये. तेवढ्यात मात्र अद्वैत तिथे येतो आणि तो विचारू लागतो की काय चाललं आहे. तर तेव्हा रजनी सांगू लागते, अरे तिची पाठदुखी खूपच वाढली आहे. तर तेव्हा कला बोलू लागते की ह्याला सांगू नका, ह्याला काय फक्त स्वतः स्वार्थ बघायचा असतो. तेव्हा मात्र तो म्हणतो त्याची काही गरज नाहीये, मी बघतो ऑनलाईन. तर मात्र तो ऑनलाईन मोबाईलवर बघायचं नाटक करतो आणि बोलतो, अरे बापरे, 1,500 रुपये किंमत आहे. तर तेव्हा मात्र तो म्हणतो काही गरज नाही आहे मागवायची. तर मात्र आता कला म्हणते, तू नुसताच व्यापारी आहे आणि खूप मोठा बिझनेसमॅन आहे, पण एवढा कंजूस असेल असं वाटलं नव्हतं. आणि ती म्हणते, आनंददादा तुम्ही जा आणि गादी घेऊन या, मी पैसे देते. तेवढ्यात मात्र तो आनंदला तिथनं घेऊन जातो आणि माझं काम आहे असं म्हणून तिकडं घेऊन जातो. इकडे मात्र नयनाला आराम करताना बघून राहुल जेव्हा रूममध्ये येतो तेव्हा त्याचा खूपच संताप होतो आणि तो म्हणतो की नयना, तू काय अशी दिवसभर पडलेली असते, हा माझा बेड आहे. तर त्यावर मात्र नयना नाटक करते आणि बेडवरनं खाली उतरते आणि बोलते, माझं खूप पोट दुखतंय, मला प्रचंड त्रास होतोय असा म्हणून त्याचं शर्ट ओढू लागते. तेव्हा मात्र राहुलला तिचे सगळी नाटकं समजत असतात. तर राहुलही तिच्यासोबत खाली बसतो आणि तो म्हणतो, खूप त्रास होतोय का गं? तर नयना म्हणते, हो ना रे, अशा अवस्थेमध्ये खूपच त्रास होत असतो. तर लगेच राहुल म्हणतो, चल मग आपण डॉक्टरकडे जाऊ. डॉक्टर हा शब्द ऐकताच मात्र नयना खूपच घाबरते आणि ती म्हणते, नाही नाही, एवढ्या तेवढ्यासाठी डॉक्टरकडे जायची काय गरज आहे, मला माहिती आहे ना हा त्रास होतच असतो डिलेवरीच्या याच्यामध्ये, त्यामुळे तू काळजी करू नको, मी जरा आराम केला ना तर मला बरं वाटेल. तेवढ्यात राहुल म्हणतो, अगं पण मी हे सगळं तुला असं त्रास सहन करू देऊ शकत नाही, चल आपण डॉक्टरकडे जाऊ. परंतु नयना मात्र नाटकच करत असते, त्यामुळे ती म्हणते, नाही नाही, डॉक्टरकडे जायची काही गरज नाही, मी थोडा वेळ आराम करेन ना तर मात्र मी बरी होईल. तर तेव्हा मात्र राहुल मनात म्हणतो की नाही ना, प्रेग्नन्सीच्या नावाखाली तुझी जी नाटकं चालली ना ती सगळी मला कळतात. आणि नयनासुद्धा मनातल्या मनात म्हणते, राहुल तू माझ्यापासून किती पळ काढण्याचा प्रयत्न कर, पण मी मात्र काय तुला सोडणार नाही. इकडे मात्र अद्वैत मात्र खूपच विचारात पडलेला असतो की आता काही करून आपल्याला गादी तर पोचवायची आहे, पण आता कशी पोचू या गोष्टीचा तो खूप विचार करतो. कारण जर घरातल्या कोणी बघितलं तर पुन्हा नवीन तमाशे, नवीन प्रॉब्लेम आणि नवीन प्रश्न, असं तो खूप विचारात पडलेला असतो, पण त्याला काही सुचतच नसतं. त्यानंतर मात्र इकडे रोहिणी आपल्या रूममध्ये खूपच वैतागलेली असते आणि तिला कळत नसतं की या नयनाचं नक्की करावं तरी काय. तेवढ्यात राहुल तिथे पोचतो आणि तो म्हणतो, मम्मा प्लीज मला या नयनापासून वाचव, काहीतरी कर. तर तेव्हा ती म्हणते, हे सगळं तूच केलंय ना, आता भोग. तेव्हा मात्र तो म्हणतो, हो तू अजून मला घाबरवू नको.
तर तो पुढे सांगू लागतो, प्रेग्नन्सीच्या नावाखाली ही दिवसभर त्या बेडवर लोळत असते आणि मला तिथं जागा पण नसते, असं तो बरेच तक्रारी करत असतो. तेव्हा मात्र ती सांगते, अजून तर पुढे ती खूप नाटक करणार आहे, तुला साधं लग्नाच्या मांडवापर्यंत तिला पोहोचू नको हे सांगितलं होतं करायला, पण तेही तुला जमलं नाही. तेव्हा तो म्हणतो, मी तर केलं होतं, पण ते अद्वैत आणि कला मध्येच आले आणि ते कसे तिच्यापर्यंत पोहोचले हे मला तरी काय माहीत. तेव्हा मात्र रोहिणी म्हणते, आपल्याला असं काहीतरी करायला हवं जेणेकरून सरोज मॅडम आणि आबा घरातनं तिला हुसकून देतील. आणि रोहिणीमध्येच म्हणते, किंवा तिचे घरचेच तिला घेऊन जातील, असं काहीतरी करायला हवं. आणि जेव्हा डॅड तिला घरातनं बाहेर काढतील ना, तेव्हाच मात्र आपण तिच्यापासून सुटका करून घेऊ शकतो. तर ते दोघं जण प्लॅन करतच असतात की आता काहीतरी नैनापासून सुटका करून घेण्यासाठी करायलाच हवं. इकडे मात्र अद्वैत पुन्हा विचारत असतो. तो विचार करतो की आता रात्र झाली आहे, सगळ्यांची जेवणं झालेले आहे, त्यामुळे आता सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला गेले असणार, आता कोणीच खाली नसणार. आता मात्र मला गादी आणायला फारसा काही अडचण येणार नाही, म्हणून तो आपल्या रूम बाहेर पडतो. तेवढ्यात मात्र इकडं कला पण विचारत असते की आता मलाच गादीची सोय करायला हवी, माझं मलाच आणायला हवं, हा अद्वैत तर खूपच खडूस माणूस आहे, असं ती मनाशी बोलत असते. तेवढ्यात ती सुद्धा आपली पर्स घेऊन रूमच्या बाहेर पडते आणि अद्वैत सुद्धा बाहेर पडतो. परंतु अद्वैत उतरताना मात्र सगळीकडे बघून उतरत असतो. आणि इकडे आता सोहम आईच्या रूममध्ये आलेला असतो आणि आई आवराआवरी करत असते. तेवढ्यात सोहम तिला मागणं मिठी मारतो आणि तेव्हा ती म्हणते, जाऊन आलास का? तर तेव्हा तो म्हणतो, हो, त्यांनी माझे खूप लाड केले, असं तो तिला खूप काही सांगू लागतो. परत तो म्हणतो की आपण त्यांच्याकडे जायला हवं गं. तर तिला ते पटतं, पण तिला माहिती असतं की तिचा नवरा या गोष्टीला परवानगी देत नाही, म्हणून ती त्यापुढे कसं जायला पाहिजे हे सगळ्या त्या गोष्टीचा ती विचार करत असते. तेवढ्यात मात्र सोहम तिला सांगत असतो की आई, त्यांची तब्येत खूपच खराब असते, तुला मात्र तिथं जायलाच हवं. परंतु आजीने लाडू दिलेले असतात ते तो आईला देतो आणि ते लाडवाचा डबा बघताच आईला खूपच आनंद होतो आणि ती सांगू लागते की मला माहिती आहे यामध्ये तिने जी काही वडी बनवून दिलेली आहे ना, त्या वडीची तिच्या हाताची चव मात्र कोणालाही येणार नाही. तर मात्र सोहमसुद्धा म्हणतो, हो अगदी बरोबर आहे. ते दोघं मिळून सुद्धा ती वडी खातात आणि आता रजनीला खूपच बरं वाटतं की आईने तिच्यासाठी वडी बनवून दिलेली आहे. इकडे सोहम पुन्हा तिला समजावू लागतो की त्या दोघांची तब्येतही आता बरी नसती, थोडा वेळ तरी तुला त्यांच्याजवळ जाऊन यायला हवं. रजनीला मात्र सगळं पटत असतं, परंतु तिच्या नवऱ्याच्या पुढे ती कुठेही काही बोलू शकत नाही. इकडे मात्र सोहम रूममधनं जातो, परंतु ती त्याच विचारामध्ये असते. दुसरीकडे आता अद्वैत मात्र घरातनं बाहेर पडतो आणि तो सगळीकडे बघत असतो की कोणी त्याला बघत तर नाही आणि तो हळूहळू खाली उतरत असतो. तेवढ्यात मात्र कला ही रूममधनं बाहेर पडते आणि रूममधनं बाहेर पडल्यावर मात्र तिचं लक्ष अचानकपणे अद्वैतकडे जातं आणि अद्वैत म्हणतो की बाहेर कोणीही दिसत नाही, आता मात्र मी गादी आणून ठेवायला हरकत नाही. इकडे मात्र कलाचं लक्ष त्याच्याकडेच असतं आणि ती विचार करू लागते की हा एवढ्या रात्रीचा काय करतो आहे आणि चोरासारखा इकडे तिकडे बघून का पळतो आहे, त्याच्याच घरामध्ये हा असा का वागतो आहे. इतक्यात मात्र अद्वैत घराच्या बाहेर येतो आणि गाडीची लॉक खोलतो आणि तेवढ्यात त्याच्या मागे कलासुद्धा दरवाजाच्या मागे लपून बघत असते की नक्की याचं चाललंय काय. तर अद्वैत गाडीची डिक्की खोलतो आणि त्यातून गादी बाहेर काढतो आणि गादी बाहेर काढताना जेव्हा कला त्याला बघते तेव्हा कलाला मात्र हसू आवरत नाही आणि ती म्हणते कसा माणूस आहे हा. आणि तेवढ्यात तिथे सोहम पण पोचतो. सोहमला पण काय चाललंय हे कळत नाही म्हणून तो कलाला विचारतो. तर तेव्हा ती म्हणते बघ तुझा भाऊ रात्रीचा काय उद्योग करतोय. तर तेव्हा तो म्हणतो चालू द्या तुमचं, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इतक्यात मात्र कला त्याच्याकडे बघतच असते आणि तेवढ्यात अद्वैतचं लक्ष नसतं आणि तो गादी घेऊन पुढे जातो, परंतु गादीचा तोल त्याला सावरत नाही आणि तो गादी सकटच खाली पडतो. तर मात्र आता कला त्याला बघून हसू लागते. तर आता अद्वैत तिला म्हणतो की तू काय करते इथे? तेव्हा मात्र ती सांगू लागते माझं सोड, पण तू काय करतोय तुझ्या घरात एवढा चोरासारखा? तेव्हा तो सांगू लागतो की मी गादी आणली होती पण आता तुलाच खूप ॲटिट्यूड आहे त्याच्यामुळे राहू दे. तर तेव्हा मात्र ती म्हणते हो राहू दे ना, मग तू कशाला आणली माझ्यासाठी? तर अद्वैत म्हणतो तुझ्यासाठी नाही आणली, गादीवाल्याला मदत म्हणून मी आणली आहे. तर मात्र आता कलाला अजूनच राग येतो. ती म्हणते मग नको आहे मला. तर तो म्हणतो आता एवढी आणली आहे तर घे की. तरी पण आता कला काही ऐकायला तयार नसते. पण अद्वैत खूपच चिडतो आणि कलाही त्याला पुन्हा पुन्हा सांगते नको आहे मला तुझी गादी, माझी मी दुसरी आणेल. परंतु अद्वैतही पुन्हा पुन्हा तिला तेच समजवतो, आता एवढी आणली आहेस तर ती ठेवून घे. तर कलाही त्याला पुन्हा तेच सांगत असते. या गोष्टीमुळे दोघांचा पुढे पुन्हा वाद सुरू असतो. तेवढ्यात मात्र कला जोरजोरात अंजूला आवाज देते आणि अद्वैत म्हणतो रात्री सगळे झोपले आहे, कशाला आरडाओरडा करते आहे. तरी काही कला ऐकायला तयार नसते आणि कला अंजूला बोलवते. आता अंजू आल्यावर मात्र ती म्हणते काय झालं? तर तेव्हा कला म्हणते तुझी गादी खराब झालेली आहे ना, जुनी झाली आहे ना. तेव्हा अंजू म्हणते हो. तर आता कला म्हणते ही गादी तुला घेऊन जा. तर तेव्हा ती नको म्हणते, परंतु कला काही ऐकत नाही आणि तिला ती गादी घेऊन जायला सांगते. आणि आता दोघांच्या वादामध्ये मात्र अंजूचा नाईलाज होतो आणि अंजू ती गादी घेऊन तिथनं निघून जाते. परंतु अंजू तिथनं निघून गेल्यावर सुद्धा दोघांचा वाद पुन्हा सुरूच असतो की मी एवढी गादी आणली होती तरी पण तुला एवढा ॲटिट्यूड होता. तेव्हा मात्र कला पुन्हा तेच म्हणते की तू मात्र माझ्यासाठी गादी आणली नव्हती, गादीवाल्याला मदत करायची म्हणून तू गादी आणली होती. आणि असे म्हणून दोघंही आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे मात्र रजनी तिच्या आईशी फोनवर बोलते की मी खाल्ली आहे वडे आणि घरात सगळ्यांना पण दिले, सगळ्यांना आवडली, पण अजून ते कामावरनं आले नाही, ते आल्यानंतर मी त्यांना देईल असं म्हणताच.
तिचा नवरा रूममध्ये येतो, त्याला बघताच ती फोन ठेवते आणि म्हणते मी नंतर करते. आणि त्यानंतर ती त्याला चेंज करण्यासाठी कपडे वगैरे देते आणि औषधही देते. औषध दिल्यानंतर ती सगळं सांगू लागते की सोहम आईकडे जाऊ लागला, या सगळ्या गोष्टी ती सांगते दिवसभराच्या. परंतु तो तिच्यावर नेहमीसारखा पुन्हा माहेरचा विषय काढल्यावर वैतागतो आणि तो म्हणतो, काय लहान मुलासारखं लावलं आहे, वडीच खायची आहे ना, मग दे इकडे खातो ती, पण दिवसभराची कटकट काय करू नको. असं म्हणताच आता रजनी डब्यातली वडी काढते आणि त्याच्या हातावर ठेवते. इतक्यात मात्र ती वडी तो खातो आणि खाल्ल्या खाल्ल्या लगेचच थुंकतो. तो म्हणतो किती ही वडी बेकार आहे, चवच खराब आहे, नारळच आहे ना बहुतेक खूप जुना होता, एकदम खवट वड्या लागत आहे, अजिबात ह्या कोणाला घरामध्ये देऊ नको, सगळी तोंडाची चव खराब झाली. हे म्हणताच मात्र रजनीच्या पुन्हा डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तिला खूपच वाईट वाटतं. परंतु त्या गोष्टीचा त्याच्यावर जराही परिणाम होत नाही आणि तो म्हणतो की आता हे सगळं ठेवून दे आणि मला झोपू दे, असं म्हणून तो झोपी जातो. परंतु रजनीला खूप वाईट वाटत असतं, पण ती त्याच्यापुढे काही बोलू शकत नाही आणि ती सुद्धा डब्बा बंद करून लाईट बंद करते. इकडे मात्र आता रजनी तिच्या विचारात असते आणि तो झोपी गेलेला असतो. दुसरीकडे अद्वैतला काही झोप येत नाही, काही केल्याने त्याला तोच विचार डोक्यामध्ये येत असतो, म्हणून तो पुन्हा हॉलमध्ये जातो आणि इकडे सोफ्यावर कला झोपलेलीच असते. तेव्हा अद्वैत इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा कला म्हणते, तू नक्की आहेस तरी कोण? तेव्हा तो म्हणतो, आहेस तरी कोण म्हणजे काय? तेव्हा कला म्हणते, तू वटवाघूळ आहे. तेव्हा अद्वैत पण पुन्हा तिला म्हणतो, तू कोण आहेस मग? तेव्हा मात्र पुन्हा ते भांडू लागतात आणि ती विचारू लागते, तू का आला आहे इथेच? तेव्हा अद्वैत सांगू लागतो, मी असंच बघायला आलो की दारं खिडक्या बंद तर आहेच ना, आणि अजून काही लाईट वगैरे सगळं बंद आहे का, असं तो म्हणतो. तेव्हा मात्र ती म्हणते, बघितलं का मग आता सगळं, मग आता तू जायत ना. तेव्हा तो म्हणतो, हो चाललोच आहे मी. आणि तेवढ्यात तिथे अंजू येते आणि अंजू ती गादी पुन्हा घेऊन येते आणि ती गादी तिथेच ठेवते. तेव्हा कला तिला विचारते, काय झालं गं अंजू? तेव्हा ती म्हणते की ही गादी तुमच्यासाठी अद्वैत साहेबांनी प्रेमाने आणली आहे ना, मग तुम्ही ती ठेवा. तेव्हा कला म्हणते, अगं काही प्रेमाने वगैरे आणली नाही, त्यांनी तर एका माणसाला मदत करायची म्हणून ती गादी आणली आहे. परंतु अंजू म्हणते, नाही, पण साहेबांनी तुमच्यासाठी आणली आहे ना, आणि तुमची पाठ पण खूप दुखते आहे, त्यामुळे ही गादी तुम्हालाच ठेवा, मला नको आहे. तर मात्र आता अंजू त्यांचं काही ऐकत नाही आणि गादी कलालाच देऊन ती तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर अद्वैत पण जातो आणि कला मात्र ती गादी तिच्या रूममध्ये टाकते आणि गादी टाकताना बघून मात्र अद्वैतला खूपच आनंद होत असतो, कारण त्याच्या मनासारखं झालेलं असतं. इकडे मात्र कला त्याला बघते आणि तिला खूपच राग येत असतो, कारण की आता तिच्यासमोर अद्वैत हा जिंकलेला असतो आणि कलाला इच्छा नसताना सुद्धा त्याने आणलेली गादी घ्यावी लागते. तर तेवढ्यातच ती अद्वैतच्या तोंडावर दरवाजा आपटते आणि दरवाजा आपटल्यामुळे अद्वैत चिडतो आणि तो म्हणतो की माझंच घर असल्यावर ही माझ्या तोंडावर कसा दरवाजा आपटते, आता मी सुद्धा हिच्या तोंडावर दरवाजा आपटणारच. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.